मी या घोषणेचं अतिशय मनापासून स्वागत करतो. मी यापूर्वी सांगितलं आहे की मी 2012ला माननीय उच्च न्यायालयात गेलो होतो आणि ते याकरताच गेलो होतो की SIR झाला पाहिजे, कारण मागील 25 वर्षापासनं आपल्या देशाच्या याद्या ज्या आहेत त्या याद्यांमध्ये संक्षिप्त पुनर्निरीक्षण होतं, संपूर्ण पुनर्निरीक्षण होत नाही. ते करणं अत्यंत गरजेचं आहे आणि मला अतिशय आनंद आहे की देशामध्ये हे होत आहे. माझी तर निश्चितपणे या ठिकाणी मागणी असणार आहे की पुढच्या काळामध्ये आमच्या सगळ्या याद्या SIR नंतर ब्लॉकचेन पद्धतीत त्या ठिकाणी तयार करण्यात याव्यात आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी प्रत्येकाचा जो काही ID आहे तो अशा प्रकारे प्रिझर्व व्हावा की तो दुसऱ्या राज्यात गेला तरी देखील त्या ठिकाणी त्याच IDवर त्याचं नाव त्या ठिकाणी राहिलं पाहिजे. अशा प्रकारचं जी व्यवस्था आहे ती आमच्या याद्यांच्या संदर्भात झाली पाहिजे.
सर, हिंदी में, हिंदी में.
विरोधक जे आहेत हे निराश आहेत. त्यांना हे माहिती आहे की येणाऱ्या